हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope मस्तच असाल. तर आज आहे चार मे आणि जर तुम्ही माझी कम्युनिटी पोस्ट बघितली असेल तर दोन मेला होता आमच्या मनस्वीचा birthday. पण आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की आमच्या गावाला तिथे देवीच्या आरत्या वगैरे होत्या, तर त्याच्यामुळे आम्हाला मनस्वीचा birthday सेलिब्रेट नाही करता आला. आणि आम्ही गावी होतो तसंही, गावी तिकडे जास्त मुलं वगैरे नाही आहे, तर birthday पण काय सेलिब्रेट करणार. तिचे फ्रेंड्स वगैरे सगळे नाशिकला आहे. तर मग आम्ही तिच्या birthday च्याच दिवशी आलो नाशिकला. आणि मुलांना, लहान मुलांना तर असं की आप आपण सगळ्यांच्या birthday ला जातो, आपला birthday सेलिब्रेट नाही केला बुवा, असं वर्षभर तिला असं वाटत राहील की आपला birthday सेलिब्रेट नाही केला. तर त्याच्यासाठी आम्ही तिचं आज छोटंसं असं birthday सेलिब्रेशन करणार आहे. तर तिचे सगळे फक्त जवळजवळचे फ्रेंड्सला आणि आमच्या सोसायटीमधल्या सगळ्या मुलांना बोलवणार आहे आम्ही birthday ला. तर आज चार मे आहे आणि आज यांना पण सुट्टी आहे, सो आज आम्ही तिचं birthday चं सेलिब्रेशन करून घेणार आहे. तर तिला पण वाटायला नको की आपला birthday झाला नाही किंवा केला नाही असं. तर मग आणि तिचा चौथा birthday आहे, तर आज तिचं सेलिब्रेशन करू छोटंसं असं घरातल्या घरात सेलिब्रेशन करायचं आहे. तर मग आता थोडंसं नाश्त्यासाठी वगैरे स्नॅक्स वगैरे जे काही घ्यायला जायचं आहे त्याच्यासाठी आम्ही बाहेर चाललो आहे. तर घेऊन येतो आम्ही सामान वगैरे आणि कसा कसा आम्ही तिचा birthday सेलिब्रेट करतो ते बघण्यासाठी चॅनलला कनेक्ट. आणि आम्ही परवा रात्रीच गावावरून आलो, त्याच्यामुळे काल पण खूप गडबड गोंधळ होता, आवराआवर चालली होती सगळी. मी आठ दहा दिवसापासून घरी नव्हती, त्याच्या त्याच्यामुळे घर खूप आवराआवर केलं. तर मग काल पण आठवण नाही राहिली आणि आम्हाला अजून केकची ऑर्डर पण द्यायची आहे, तर आता आम्ही केकची ऑर्डर पण देतो आणि बाकीचं सामान पण घेऊन येतो. चला तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत कनेक्ट राहा.
बाहेर आल्यानंतर सगळ्यात आधी तर आम्ही आलो केकची ऑर्डर द्यायला केक शॉपमध्ये, कारण ऑलरेडी साडे अकरा बारा वाजून गेलेले होते आणि आयसिंगचा केक म्हटला म्हणजे त्याला थोडा वेळ तर द्यावाच लागतो. त्याच्यामुळे आधी आम्ही केकची ऑर्डर दिली आणि मग बाकीची कामं आटोपली, म्हणजे स्नॅक्स वगैरे जे काही आम्हाला नाश्त्यासाठी मुलांसाठी चॉकलेट्स वगैरे बलून्स वगैरे ते तर आम्ही इथूनच घेतले. तर जे काही घ्यायचं होतं ते आम्ही नंतर घेतलं, आधी इथे केकची ऑर्डर डन केली. त्याच्यानंतर हे बघा, हे सामान आणलं आहे, बलून्स वगैरे आणि पेपर बोटचे स्विंग्स आणले ग्वावा फ्लेवरचे, तर सगळ्यांना हे खूप आवडतात मुलांना. आणि मेलोडीचे चॉकलेट हे एव्हरग्रीन सगळ्यांना आवडतात म्हणून हेच पॅकेट आणलं आहे. आणि त त्याचबरोबर मारुतीचे चिप्स आणले. तर एवढं आणलं होतं स्नॅक्ससाठी आणि ते सामान सगळं घरी ठेवलं आणि त्याच्यानंतर लगेच आम्ही निघालो झुडिओला तर मनस्वीला ड्रेस घेण्यासाठी. तर मनस्वीला आम्हाला जास्त हेवी म्हणजे पार्टीवेअर वगैरे ड्रेस घ्यायचाच नव्हता यावेळेला, कारण आता उन्हाळ्यामध्ये लग्न वगैरे झाली तेव्हा तिला ड्रेसेस घेतले गेले आणि तिचं आज सध्या वय बघता म्हणजे तिची हाईट कंटिन्यू वाढते आणि ते ड्रेसेस मग तिला नंतर येत नाहीत आणि मग त्याच्यामुळे आम्हाला तिला असंच थोडासा सिम्पल ड्रेस घ्यायचा होता की जो की आपण डेली नंतर यूज करू शकतो असा.
<laughs> म्हणून सगळे ट्राय करून पाहते. तो खूप मोठा आहे बेटा. काय करते आहे? नको तसं नको करू, चल इकडे बघ. चल.
मनस्वीला आम्ही कोणता ड्रेस घेतला हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी समजेलच, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत कनेक्ट राहा.
आणि हे मनूच्या birthday सेलिब्रेशनला लावणार आहे. मनूचा मिनी birthday केकचं मिन्नीचं डेकोरेशन आहे, मिन्नी कार्टून. आणि हे चॉकलेट्स वाटायचे आम्हाला, थोडेसे वाचतील पण. अँड हे पिंक आणि व्हाईट कॉम्बिनेशन बलून.
आजचा हा व्लॉग आहे birthday च्या प्रिपरेशनचा फक्त आणि birthday सेलिब्रेशन पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि चला तर मग शेवटपर्यंत व्हिडिओला कनेक्ट राहा.
अँड मनूचा हे बघा काय करते, हे बघा परत बघा. <laughs> मनूचा प्ले टाइम आहे आज.
लागला बरं का दाखवू?
हम्म.
One two three go. नाही नाही बस. कोण लहान आहे, मनू की पप्पा?
पप्पा.
आता बाय
फुगवू नको त्याने.
तुम्हाला काय सांगू, आज माझा birthday म्हणून हे तयारी करत आहे. आणि तू काय हसते बाबा, तू काय हसते? आणि हे बघा, हे माझी मम्मी पाव आणि सगळे मुलं येणार आहे.
तू बोलते म्हणून मी हसते. तुझ्या बोटाने दिसत नाही बेटा व्हिडिओ.
यार तू कसं करतो सांग ना. बाय बाय. व्हिडिओला लाईक करा, चॅनल पण सबस्क्राईब करा. Bye bye.
नको म्हणे, ते खराब होऊन जाईल.
हे बघा, आणि मम्मी मी गेम खेळले, हे गेम खेळली, मग मम्मी पकडत होती तर मम्मीला मी मी मम्मीला उल्लू बनवून दिलं. असं असं वरिश करायला पाहिजे, उल्लू तू बनवायला पाहिजे, प्रत्येक नाही.
बोलते ना बाजू.
अदी अदी कर बदे बदे.
आणि असं छोटंसं आमचं छान असं डेकोरेशन डन झालंय. हे बघा, इथे बलून्स लावले आणि हॅलो किट्टीवाले थोडंसं डेकोरेशन केलं. आणि मनस्वी बा घाण झाली, ती झाडते इथले. एवढं काम करते बाबा birthday च्या दिवशी, बापरे. इकडे इकडे आणि इकडे. अगं आणि मी झाडते तू. आता आमची मनस्वी रेडी होते birthday साठी. आणि म्हणून हा ड्रेस तिच्या चॉईसने घेतलाय बरं का.
म्हणा. हा,
मनूला कधीच पाहिजे होतं, मला स्कर्ट पाहिजे, स्कर्ट पाहिजे.
पण मला पाहिजे होतं.
हम्म. उभी राहा बरं, दाखव तुझा ड्रेस कसा आहे. हे बघा. ओहो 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 आहा.
Stylish girl.
<laughs> Ready Manu.
तिथलं
अरे हे राहिलं.
तिथली पण
इकडेच राह तू, मांडी घालून बस. टिकली लावली मी, टिकली
तिथली कोणती?
हीच.
अच्छा.
तेवढं बघ.